कोणी 21व्या वर्षी ग्रॅज्युएट झालं, पण 10 वर्षांनी चांगली नोकरी मिळाली. कोणी शिक्षण घेतलं नाही, पण 25व्या वर्षी करोडपती झालं. कोणी 25व्या वर्षी लग्न केलं, पण 5 वर्षात घटस्फोट घेतला. कोणी 40व्या वर्षी लग्न केलं, पण आयुष्यभराचं खरं प्रेम मिळालं. कधीच वाटून घेऊ नका की तुम्ही उशिरा आलात किंवा खूप लवकर आहात. तुम्ही जिथे आहात, जसं आहात, तसेच योग्य आहात. तुमच्या प्रवासाची गती वेगळी असली तरी ती योग्य आहे. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज रामनवमीच्या सर्व ताई, बंधू, भगिनी, मैत्रिणींना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी छान उंबऱ्याला हळदीचं लेपन लावून आपण उंबऱ्याचं पूजन केलेलं आहे आणि त्यानंतर छान अशी सकाळी सकाळी देवपूजा झाली आणि सोसायटीत खाली रामनवमीचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर सकाळी सकाळी सर्व कामे आवरून घेतलेली, जेवण बनवून गेलेली, कारण खाली गेले ना तर खूप वेळ लागतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये एका दादांनी जसं पाडवा चालू झाला, गुढीपाडवा, तेव्हापासून ते रामनवमीपर्यंत एवढे सुंदर हार त्यांनी रामाला, गणपतीला, देवी आईला एवढे सुंदर सुंदर हार त्यांनी 9 दिवस घातलेले, खूप छान वाटत होते. आणि इथे सगळ्यांनी छान अशी पंचोपचार पूजा केलेली आहे, छान डेकोरेशन केलेलं आहे. नैवेद्य म्हणून फळं, थोडीशी मिठाई, जे काही असेल ते 5 प्रकारचे फळं आम्ही इथे ठेवलेली आणि छान अशी मैत्रिणींनी, सोसायटीतल्या ताईंनी छान पूजा केलेली. आणि त्यानंतर मग बऱ्याच जणींना कुणाला भजन येत होतं, कुणाला palna येत होतं, असे खूप सुंदर सुंदर भजन तिथे म्हटले गेलेले आहे.
श्री रामचंद्र कृपाल भजु मन हरण भव भव दारुणं शिव श्री रामचंद्र भजु मन कंज लोचन कंज मुख कर कंज पद।
दशरथ नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे जो. पाळणा लांबविला अयोध्येशी दशरथाचे वंश पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौशल्याचे कुशी बाळा जो जो रे जो. निद्रा करी भूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे जो. रत्न जडित पालक झळके अलिक वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे जो. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे जो. हालवी कौसल्या सुंदरी दरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षली शूरवारी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे जो. कुलभूषणा दशरथ नंदन निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बाम तुझवारी कुरवंडी करुणिया सांडली आपली काया आजो जो रे जो. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे जो. उनी वशिष्ठ सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे जो. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे जो. याग रक्षुनिया अवधारा मारुनी रजनी चरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धारी गौतम द्वारा बाळा जो जो रे जो. कुळभूषणा दशरथ नंदना करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा जो जो रे जो. वर्णनी जानकी स्वरूपा बहुगुणा शिवाचा रावण लज्जित महाकोपे नामे तरतील शिळा बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे जो. सिंधू जल डोही अवनीला नामे तटील शिळा त्यावर उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा अरुण समूळ रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे जो. देव सोड उडन धरुणी रावण समूळ मर्दुनी रावणा स्थापिल विभीषण देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे जो. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना शिवमना बाळा जो जो रे जो. राम भावाचा भुकेला भक्ता दीनदयाल दास विठ्ठल एकीला palna गायला बाळा जो जो रे जो. कुळभूषणा दशरथ निंदना कण जो जो रे जो. मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, राम लक्ष्मण जी का palna, राम जी का palna, लक्ष्मण जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna. मखमल की चादरिया रेशम का दोरा, मखमल की चादरिया रेशम का दोरा, सोने में झूले मैंने जड़ी मोती हीरा, सोने में झूले जड़े हीरे मोती हीरा, लोरी मैं गा के सुनाऊं भक्ति गीत भावना, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna. पैरों में मोती है गले मोती माला, पैरों में मोती है गले मोती माला, हीरे जड़े कंगन में हाथों में डाला, हीरे जड़े कंगन है हाथों में डाला, चंदन लगे माथे पे शुद्ध प्रेम भावना, चंदन लगे माथे पे शुद्ध प्रेम भावना, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले।
मेरे घर में हो राम जी का palna, राम जी का palna हो लक्ष्मण जी का palna, राम जी का palna हो लक्ष्मण जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले में सोए सोए देखे वो तमाशा, झूले में सोए सोए देखे वो तमाशा, हंसे दिल के दिल में लगाए वो आशा, हंसे दिल के दिल में लगाए वो आशा, मेरे राम जी को नजर ना लगाना, मेरे राम जी को नजर ना लगाना, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, राम जी का palna हो लक्ष्मण जी का palna, राम जी का palna हो लक्ष्मण जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले का नाम रखा नंदन, झूले का नाम रखा राघव नंदन, कौशल्या राम है कैकेयी ने पाला, कौशल्या का राम है कैकेयी ने पाला, पालना मैं गाऊं तुम झूला झुलाओ ना, पालना मैं गाऊं तुम झूला झुलाओ, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, राम जी का palna हो लक्ष्मण जी का palna, राम जी का palna हो लक्ष्मण जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna, झूले मेरे घर में हो राम जी का palna.
Video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.